नमस्कार. आज एक मैदान होतंय तरडोलीमध्ये, तालुका बारामती, जिल्हा पुणे. अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त ते मैदान होतंय आणि त्या पुणे जिल्ह्यातल्या मैदानात आज एक आदत एक बैल असं मैदानाचं नियोजन आखलेलं आहे. नक्कीच त्या मैदानामध्ये कोणकोणती बैलं येणार आहेत, कोणकोणती टॉपची बैलं येणार आहेत आणि गट किती पळणार आहेत. टोटल गट पळणार आहेत 56 आणि त्या 56 गटामध्ये कोणकोणती बैलं कोणकोणत्या गटात पळणार आहे टॉपची, सगळं आपण सांगूया. चला सुरुवात करूया. गट क्रमांक 1 मध्ये पळणार आहे मुरुमकरांच्या सुंदरच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. नक्की सगळ्यांना माहित आहे मुरुमकरांचा सुंदर जो बकासूर सोबत पाळलेला होता कोरेगावच्या मैदानामध्ये. आता त्याचा पैरा काही एवढं तिथं माहित नाही, फक्त त्याच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. 2 नंबरला निघालेली आहे विराटची चिठ्ठी. 3 नंबरला निघालेली आहे गरुडा, पुणे जिल्ह्यातील बैल आहेत हे गरुडा नावाचा. 4 नंबरला आहे चिमटा. 5 नंबर गटामध्ये आहे सोन्या ड्रायव्हर अभय शिवाडीकर यांचा घरचा साज आहे. 6 नंबरला आहे रुद्रा आणि बादलची जोडी. 7 नंबरला पिंटू शेट मोडक वडकी यांच्या कॉकटेलच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. 8 नंबरला निघाला आहे डमरू, डमरू हा बैल आहे, त्या चिठ्ठी निघालेली आहे. 9 नंबरच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे सोन्या 2211च्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. 10 नंबरला निघालेली आहे पिस्टनच्या नावाची चिठ्ठी. 11 नंबरला निघालेली आहे आदत किंग शंकर याच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. 12 नंबरला निघाले आहे बावऱ्या आणि सर्जाची चिठ्ठी निघालेली आहे. 13 नंबरला निघालेली आहे फुरसुंगीचा बैजा. 14 नंबरला पुन्हा एकदा सोन्या 2211च्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. 15 नंबरला निघालेली आहे कार्तिक या बैलाच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. 16 नंबरला पुन्हा एकदा मुरुमकरांच्या सुंदरच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. 17 नंबरला निघालेली आहे गजा 008 या बैलाच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. 18 नंबरला राजा आणि भुंगा या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. 19 नंबरला निघालेला आहे मावळ आणि मावळचा स्वराज या बैलाच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. 20 नंबरला निघालेला आहे कॉकटेल आणि डमरू, हा घरचा साज पळणार आहे. 21 नंबरला निघालेला आहे आदत किंग बाजी आणि रायफल ही जोडी पळताना दिसेल 21 नंबर या गटामध्ये. 22 नंबरच्या गटामध्ये तुम्हाला मोरगावकरांचा राणा हा बैल पळताना दिसेल. 23 नंबर गटामध्ये तुम्हाला रायबा आणि रायबा पानदरेचा. 24 नंबर गटामध्ये तुम्हाला आदत किंग छावा हा बैल पळताना दिसेल. 25 नंबर गटामध्ये हनू ड्रायव्हर यांचा घरचा साज पळेल. 26 तारखेला करंजे पुलकरांचा बाहुल्या आणि काजू ही जोडी पळताना दिसेल. 27 नंबर आदत किंग विलन हा बैल पळताना दिसेल. 28 क्रमांक गटामध्ये मल्हार आणि आदत किंग सिकंदर ही जोडी पळताना दिसेल.
29 गटामध्ये गरुडा या बैलाच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. दुसरी एक चिठ्ठी निघाली गरुडाची. 30 नंबरला परत बैजाच्याच नावाची चिठ्ठी निघालेली आहे. 31 नंबरला महाकाल आणि राणा या दोन बैलांची चिठ्ठी निघालेली आहे. 32मध्ये रुमाल या बैलाची नावाची चिठ्ठी निघालेली आहे. 33मध्ये रतन आणि रतन आदत किंग या बैलाची चिठ्ठी निघालेली आहे. 34 गट क्रमांक करंजे पुलकरांचा बाजी याच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. 35 क्रमांक आदत किंग बलमा या बैलाची चिठ्ठी निघालेली आहे. 36मध्ये शंभू आदत किंग या बैलाची चिठ्ठी निघालेली आहे. 37मध्ये परत एकदा काजूच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. 38मध्ये निघालेली आहे रॉकी. 39मध्ये निघालेले आहे शंभू आणि डॉलर. 40मध्ये निघालेला आहे परत करंजे पुलकरांचा बाजीच्या नावाची चिठ्ठी. 41मध्ये परत मोरगावकरांचा घरचा साज हरण्या आणि थैमान यांची चिठ्ठी निघालेली आहे. 42मध्ये निघालेला आहे पैंजण या बैलाची नावाची चिठ्ठी. 43मध्ये निघालेली पुन्हा एकदा थैमानची चिठ्ठी. 44मध्ये सुंदर आणि सर्जा ही जोडी पळताना दिसेल. 45मध्ये 38 38 सरकार हा बैल पळताना दिसेल. 46मध्ये बिसलेरी या बैलाच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. 47मध्ये हरण्या या बैलाची चिठ्ठी निघालेली आहे. 48मध्ये मामा भाच्या जुगलबंदी यांची चिठ्ठी निघालेली आहे. 49मध्ये आदत किंग बाजी या बैलाची चिठ्ठी निघालेली आहे. 50मध्ये ब्लॅक मुन्ना या बैलाची चिठ्ठी निघालेली आहे. 52मध्ये साई, 51मध्ये साई या बैलाची चिठ्ठी निघालेली आहे. 52मध्ये खेळ शिवापूरचा गणा या बैलाची चिठ्ठी निघालेली आहे. 53मध्ये रुद्रा आणि मल्हार हे पळताना दिसेल. 53मध्ये, 54मध्ये सुलतान या बैलाची चिठ्ठी निघालेली आहे आणि 55मध्ये आदत किंग देवाबाई या बैलाची चिठ्ठी निघाली. नक्कीच या मैदानामध्ये 55 गट पळणार आहेत आणि 55 गटामध्ये तुम्हाला सांगितले कोण कोणत्या गटामध्ये पळणार आहे. नक्कीच आज बकासूर येईल का? बकासूर आज नाही येणार, कारण काल बकासूर पळालेला आहे. बकासूर आपला उद्या पळेल मैदानात, कोणत्या ते सांगूया तुम्हाला. धन्यवाद.